Osmanabad DHARASHIV शहरातील ऑटो व मिनीडोर चालक यांनी शहरात कडेकोट बंद पुकारलेला. यामध्ये सर्व वाहनांना नियम एकसारखे करा, महागाई व स्क्रॅप गाड्या पूर्णपणे बंद करण्यात याव्यात या मागणीसाठी हा बंद आहे. अधिक माहितीसाठी आपण चालक पदाधिकारी यांच्या संघटनेच्या पदाधिकारी यांच्याकडून जाणून घेऊया. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक या पुतळ्याजवळ सर्व पदाधिकारी जमलेले आहेत. तर आपण जाणून घेऊयात संघटनेचे पदाधिकारी यांच्याकडून सविस्तर माहिती.
तर आज आपण नेमकं कशासाठी आपण हा संप पुकारलेला आहे?
आमचे दोन चार मागण्या आहेत. एक भाववाढीचा पहिला मुद्दा, दुसरं काय ते 50 रुपये दंड, तर त्याच्यामुळं आम्हाला माफ झालेलं आहे, त्याच्याकरता ह्याचा काय संबंध येत नाही. एकनाथ शिंदेचा मी आभार मानतो ह्या विषयावर. दुसरं आहे की क्रॅप जी गाडी आहे ती शहराच्या बाहेर निघावे, परमिटधारक उपाशी मरायला लागलेत. आणि इलेक्ट्रिकचा जी मुद्दा आहे, इलेक्ट्रिक कशामुळे नको आहे, इलेक्ट्रिकला परमिट नाही. दुसरी गोष्ट, ह्यात गुन्हेगारी बी लोक उतरू शकतात आणि त्यांनी काय गुन्हा केला तर आमच्यासारख्या परमिटधारकावरती येतं किंवा रिक्षावाल्याने चोऱ्या केल्या, ज्याच्या जो ज्यांचं कॅरेक्टर खराब आहे ती लोक परमिटच्या गाड्या आणणार नाही, इलेक्ट्रिक घेणार, कुठंतरी डाका ह्यांनी घालणार, काहीतरी करणार आणि पुन्हा ती येणार परमिटवाल्यावर. तर त्याच्यामुळे आमचा त्याला विरोध आहे की इलेक्ट्रिक त्याच्यामुळे नको आहे आम्हाला. आणि ही जी क्रॅप गाडी आहे ती ही चालायला लागलेत, ही बंद व्हावी. ह्याच्याकरता आज आम्ही पूर्ण उस्मानाबाद धाराशिवमध्ये पूर्ण टोटल ही रिक्षा एक बी बाहेर निघू दिलेला नाही आणि निघलेला नाही. सगळ्याचा आम्हाला प्रतिबंध साथ भेटलेला आहे.
याविषयी निवेदन वगैरे काय कुणाला दिलंय का तुम्ही?
दिलेलं आहे. RTO office, collector office, police station हे सगळं कळवलं आहे की आज आमचा संप आहे ह्याच्याकरता.
बरं. आणि आज जर तुमच्या हे जर मागण्या जर मान्य नाही झाल्या
तर बेमुदत बंद राहील.
आणि बेमुदत संप केला तरी बी नाही झाल्या तर?
नाही ना, ह्याच्यावर शासन अमर उपोषण करू. आणि किरकोळ मागण्या असं कोणतं नाही आमचं.
आपल्या DHARASHIV शहरात आता नवीन शोरूमने नवीन इलेक्ट्रिक रिक्षा द्यायला चालू केलेला आहे. आमचा इलेक्ट्रिक रिक्षाला विरोध नाही, पण जे नियम आम्हाला आहेत तेच त्यांना लागू करावे, ही आम्हाला शासनाची मागणी आहे आमची. दुसरं, स्क्रॅप रिक्षे बंदच व्हायला पाहिजेत. बाहेरच्या सोलापूर, लातूर, पुणे, मुंबई जेवढ्या पण स्क्रॅप गाड्या आहेत त्या आपल्या DHARASHIV शहरात चालायला लागलेल्या आहेत. त्यांना कुठंतरी बंदी यावी म्हणून आमचाही प्रयत्न आहे आणि आम्ही इलेक्ट्रिक रिक्षा आणि हे बंदच ठेवणार आहेत.